आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी ते पाथरी जाणाऱ्या रोडवरील पारवा शिवारात मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी ज्वारीच्या शेतामध्ये एक मानवी सांगाडा आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. हा मृत सांगाडा परभणी तालुक्यातील पेडगाव येथील अल्ताफ अकबर शेख याचा असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारवा शिवारातील रेल्वे गेटजवळ गोविंद मोरकुटे याच्या शेतात दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास अंगात पॅन्ट, शर्ट, पायात बूट असलेला सांगाडा आढळला होता. या मृत्यूमागे घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. हा सांगाडा प्रथमदर्शनी पुरुषाचा असल्याचे दिसून आले आहे. दरम्यान या प्रकरणी मिसिंग तक्रार दाखल असलेल्या नातेवाईकांनी घटनास्थळी जाऊन सांगाडा पाहिला असता कपडे व शरीरयष्टीवरून सदरील मृत इसमाची ओळख पटली आहे. मृत्यू पावलेला इसम पेडगाव येथील अल्ताफ अकबर शेख असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे.